उद्यापासून स्टॉल लाव, राज साहेब बोलतील' KDMC मध्ये डोंबिवलीच्याVIRAL मराठी तरुणीला मनसैनिकांची साथ. KDMCने मराठी तरुणी शॉवर्मा विक्रेत्यावर केलेल्या कारवाईनंतर मनसे नेते अविनाश जाधव यांनी डोंबिवलीत भेट दिली. त्यांनी घटनास्थळी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत मराठी फेरीवाल्यांच्या पाठीशी ठाम उभे असल्याची भूमिका मांडली आहे. गेल्या काही दिवसांपासून डोंबिवलीतील एका मराठी तरुणीचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल होत आहे, ज्यात ती महापालिकेवर तिच्या स्टॉलवर होत असलेल्या कारवाईबद्दल सांगत असते. मात्र आता तरुणीच्या मदतीसाठी थेट मनसे दाखल झालेली आहे. नेमके हे प्रकरण काय आहे आणि तरुणीला नेमका काय त्रास महापालिकेकडून होत आहे ते जाणून घेऊयात. एकता सावंतच्या संघर्षाला राज ठाकरेंचा मिळाला पाठिंबा. डोंबिवलीत एकता सावंत ही एक मराठी तरुणी शॉवर्मा विकण्याचा व्यवसाय करते. तिच्या इंस्टाग्रामवर 51 लाखहून अधिक फॉलोअर्स आहेत आणि तिचे व्हिडिओज लाखो वेळा पाहिले जातात. मात्र तिच्या स्टॉलवर महापालिकेकडून सतत कारवाई होत होती, तर इतर फेरीवाल्यांना KDMCचे अधिकारी पाठीशी असल्याचा तिला आरोप आहे. एकता सावंत म्हणते की, माझ्याकडून रोज 300 रुपये हप्ता घेतला तरी कारवाई केली जाते आणि याबाबत तिने खंत व्यक्त केली. याबाबत तिने इंस्टाग्रामवर पोस्ट केल्यावर थेट राज ठाकरे यांनी ही गोष्ट पाहिली. त्यानंतर मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव डोंबिवलीत दाखल झाले. त्यांनी परिस्थितीची पाहणी केली आणि महापालिकेच्या भूमिकेविरोधात आक्रमक भूमिका घेतली. जाधव म्हणाले की, डोंबिवलीत परप्रांतीय फेरीवाल्यांना अधिकारी पाठीशी आहेत, मात्र मराठी फेरीवाल्यावर सतत कारवाई होत आहे, जे अन्याय आहे. मनसेचे पदाधिकारी येताच फेरीवाल्यांमध्ये घाबरलेले वातावरण पाहायला मिळाले. त्यांनी स्पष्ट केले की, व्यवसाय करणाऱ्या मराठी तरुणींच्या पाठीशी मनसे आहे. या घटनेमुळे स्थानिक समाजातही चर्चा सुरू झाली असून लोक एकता सावंतच्या बाजूने उभे आहेत.
एकता सावंतने दाखवलेल्या धाडसामुळे आणि सोशल मीडियावर असलेल्या तिच्या लोकप्रियतेमुळे तिला मोठा पाठिंबा मिळत आहे. मनसेने घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे या पाठिंब्याला अधिक बळ मिळाले आहे. त्यामुळे डोंबिवलीत स्थानिक फेरीवाल्यांच्या हक्कांबाबत चर्चा अधिक वाढली आहे. सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि तुमचं जे काही मत असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.